अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
माळकूपच्या स्वामी समर्थ मंदिरात गुरुवारी 100वी पंगत, भाविक भक्तांचा दर्शनासाठी वाढता ओघ. 2 वर्षाच्या पंगतीची आगाऊ नोंदणी पूर्ण. अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या माळकूप येथील श्री स्वामी समर्थ देवस्थान इथं अन्नदानाची 100वी पंगत होणार असून या निमित्तानं महाआरतीचा कार्यक्रमही होणार असल्याची माहिती देवस्थान समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. माळकूप येथील उजाड माळ रानावर सन 2003 रोजी अनेक स्वामी भक्तांनी एकत्र येत स्वामी समर्थ मंदिराच्या उभारणीस सुरुवात केली होती. यानंतर या मंदिरात अक्कलकोट प्रणित पंचधातूंच्या स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीला या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येतो. मध्यंतरीच्या काळात जीर्णोद्धाराचे काम संत गतीनं सुरू होते. मात्र युवा स्वामी सेवकांनी जीर्णोद्धाराचं काम हाती घेतल्यानंतर या कामाला मोठ्या प्रमाणावर गती मिळाली. अनेक भाविक भक्तांच्या सहकार्यानं जीर्णोद्धाराचं काम असून वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभामंडपाचे दळणवळणाच्या रस्त्याचे काम मार्गी लागले. दानशूर भाविक भक्तांच्या देणगीतून मंदिराच्या कळसाचे तसेच प्रवेशद्वाराच्या कमानीचे कामही पूर्ण झालंय. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून ख्याती लाभलेल्या या ठिकाणी नगर पुणे जिल्ह्यातून अनेक भाविक मनोभावे स्वामींच्या दर्शनासाठी येत असतात. स्वामी सेवकांच्या संकल्पनेतून या ठिकाणी दर गुरुवारी संध्याकाळी महाप्रसादाच्या पंक्तीची तसेच महाआरतीची सुरुवात करण्यात आली होती. सुरुवातीला अगदी 200-300 भाविकांच्या संख्येनं अन्नदानास प्रारंभ झाला. मात्र ही संख्या दर गुरुवारी वाढत जाऊन सध्या या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी सुमारे 1,500 ते 2,000 भाविक महाप्रसादाचा लाभ घेत असतात. या गुरुवारी दिनांक 28 नोव्हेंबर रोजी 100वी पंगत व महाआरती होणार आहे. सन 2026 या सालापर्यंत पुढील 2 वर्षाच्या अन्नदानाच्या पंगतीची आगाऊ नोंदणी झालेली आहे. नगर कल्याण महामार्गावर भाळवणी गावाजवळ असलेल्या माळरानावर हे स्वामी समर्थ मंदिर आहे. येथील प्रसन्न आध्यात्मिक व रमणीय वातावरण भाविक भक्तांना वेगळीच प्रचिती देत असल्यानं दिवसेंदिवस या देवस्थानकडे नगर व पुणे जिल्ह्यातील भाविकांचा ओघ वाढत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.